तृतीयपंथीयांसाठी नंदुरबारमध्ये जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील तृतीयपंथीयांना संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वयंरोजगारासाठी योजना, बचत गटांना आर्थिक सहाय्य आणि इतर विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदर सिंग वसावे, समाज कल्याण निरीक्षक विवेक चव्हाण उपस्थित होते. पुढील दहा वर्षात तृतीयपंथी नागरिकांनी मुख्य प्रवाहात येण्यासाठी आपण प्रयत्न करू, असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी बोलताना सांगितले. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.